नमस्कार, Anupama's Swadishtha Paakakruti परत एकदा खूप खूप स्वागत. आज अगदी सोपी अशी पटकन होणारी परत एक उपवासाची पाककृती सादर करत आहे, रताळ्याची खीर. मखाणा आणि रताळे अशी मिक्स खीर आपण बनवणार आहोत. इथे एकच रताळं आहे, असंच एक रताळं मी इथे किसून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा तूप लागणार आहे. मखाणे परतून घ्यायचे आहे आणि नंतर आपण 2 कप दूध ह्याच्यामध्ये घालणार आहोत. असं तूप मी याच्यात घालते. अगदी कमी साखर वापरून आणि कमी याच्यात आपल्याला हे खीर करता येते. 5 मिनिटात आपली खीर रेडी होणार आहे. म्हणजे अशी झटपट अशी क्विक रेसिपी आहे ही. आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात मखाणे किंवा रताळे काय जास्त हवं असेल तर वापरू शकता, पण एवढे सफिशियंट होतं. आणि अगदी पाववाटी साखर आपल्याला ह्याच्यासाठी लागेल, कारण की रताळे पण शिजल्यावरती गोड होतात. आणि 2 वाट्या दुधासाठी पाव ते अर्धी वाटीच्या आत असं पुरे होईल आपल्याला साखर. मखाणे छान रोस्ट करून घ्यायचे इथे. एक 2 मिनटं रोस्ट केलं, एखादं मिनिट, की मग आपण हा कीस रताळ्याचा याच्यात घालायचा आहे. बारीक कीस केलेला आहे मी इथे एकच रताळ्याचं, जेणेकरून हे पटकन नरम होऊन जातं, शिजून जातं याच्यामध्ये. त्याच्यात मी दूध घालतीये दुसरी वाटी. आवडीनुसार तुम्ही जास्ती कमी अर्धा लिटर दूध देखील याच्यात वापरू शकता. क्वांटिटी कशी हवी आहे तसं, त्यानुसार साखरेचं प्रमाण वाढवायचं आहे. इथे मी 2.5 वाटी दूध घेतलेलं आहे. आता उकळी आलेली आहे, याच्यात मी अर्धी वाटी साखर इथे घालती आहे.
झाली आपली खीर ऑलमोस्ट रेडी होते. काही साखर छान विरघळली की अजून एक उकळी याची 1-2 मिनटामध्ये आपण ही गॅस बंद करू शकतो आणि खीर रेडी होते. त्याच्यानंतर हे गार्निशिंगसाठी थोडेसे मी नट्स वगैरे इथे घेतलेले आहेत, ते घालते. अजून 1-2 मिनटं झालेत, उकळी आलेली आहे छान. तर इथे आपण वेलची पावडर घालूया आणि गॅस बंद करूया, कारण की खीर रेडी आहे. तर मी ही सर्विंग बोलमध्ये काढून घेते. मी इथे असा हा पीस काढून घेते आहे रताळ्याचा. अजून एक पीस रताळा घेणार आहे मी. आपण आज मस्त तिखट रताळ्याचा कीस बनवणार आहोत, म्हणजे मीडियम तिखट असा उपवासासाठी. तर इथे थोडंसं तेल घालते मी, 2 टेबलस्पून एवढंच फक्त आपण तेल घेणार आहोत इथे, 1 ते 2 टेबलस्पून. याला खूप कमी तेल लागतं, कारण म्हणजे आवडीनुसार आहे, पण आपल्याला सात्विक करायचं आहे उपवासासाठी, हलकं फुलकं, म्हणून मी कमी मीडियम तेलाचा इथे वापर करते. आता जिरे घालते, कढीपत्ता घालते मी थोडा, आणि ही मिरची पेस्ट आहे ती थोडी घालते याच्यात. रताळे जरा गोडसरच होतात शिजल्यानंतर, म्हणून चवीनुसार थोडीशी मिरची पेस्ट मी घातली आहे इथे. अगदी सोपी रेसिपी आहे, पण तितकीच हेल्दी, पौष्टिक. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा रताळ्याचा कीस जो आहे तो सगळा 3 ते 4 रताळे इथे मी घेतले, तो घालून घ्यायचा याच्यात. छान हलवून घ्यायचे. थोडंसं चवीपुरतं आता मीठ घालूया, अर्धा टीस्पून, हा छोटा चमचा आहे तो अर्धा टीस्पून मीठ इथे मी घालतेय. सैंधव मीठ आहे हे.
आवडत असल्यास तुम्ही इथे आलं आणि कोथिंबीरही घालू शकता, उपवासाला कोण वापरत असेल त्यानुसार. आमच्याकडे नवरात्रामध्ये उपवासाला चालतं कढीपत्ता किंवा आलं थोडंसं आणि कोथिंबीर. सो मी शेवटी गार्निशिंगसाठी घालणार आहे. आणि आता ह्याला एक वाफ काढायची आहे. झाकण ठेवूया आपण, झाकणावर पाणी ठेवून, आणि मग नंतर शेवटी उतरताना त्याच्यामध्ये धाण्याचं कूट घालूया. आता मी झाकण ठेवते आणि थोडंसं पाणी, गॅस अगदी मिनिमम कमीच ठेवायचा आहे, खूप बारीक. तूपही चालू शकतं, पण याची टेस्ट पण छान वाटते म्हणून मी आज तेल घातलेलं आहे. 2 मिनटं झाली आहेत, तर आपण बघूया. बघू शकता छान शिजले आहेत रताळे व्यवस्थित. जरा अजून वाफ हवी असेल तर घालू शकतो, नाहीतर असेही दाताखाली असं आवडत असेल तर असेही आपण काढू शकतो. आता मी याच्यात थोडंसं 2 चमचे इतकं, 2 टेबलस्पून एवढं दाण्याचं कूट घालते, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि ही आपली झटपट रताळ्याची डिश झाली आहे रेडी. परतलेले रताळे किंवा रताळ्याचा कीस, मस्त इझी क्विक हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करू शकता. आता मी गॅस बंद करते आहे ना. अशी झटपट रेसिपी तयार झाली आहे मस्तपैकी.